काय सकाळच्या घाईमध्ये झटपट होणारं तुम्हाला सुद्धा काहीतरी पाहिजे? तर चला मग आज आपण सकाळच्या घाईमध्ये झटपट तयार होणारा मसूर डाळीचा डोसा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मसूर डाळीचा डोसा बनवण्यासाठी येथे मी एक वाटी मसूरची डाळ घेतली आहे. आता आपण ही मसूरची डाळ स्वच्छ धुवून दोन तास भिजवून घेणार आहोत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या मसूर डाळीला रात्रभरसुद्धा भिजवू शकता. दोन तासानंतर आता आपली मसूरची डाळ चांगल्या प्रकारे भिजली गेली आहे. आता आपण या डाळीमधील सर्व पाणी काढून घेऊ. डाळीमधील सर्व पाणी काढून झाल्यानंतर आता आपण ही मसूरची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण या डाळीला मिक्सरमध्ये पाणी न टाकता तसेच वाटून घेणार आहोत. जर तुम्हाला गरज वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोड्याशा पाण्याचा वापर केला तरी चालेल. आता आपली मसूरची डाळ मिक्सरमध्ये एकदम बारीक अशी वाटून तयार आहे. आता आपण या डाळीचे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण डाळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. आता आपली संपूर्ण मसूरची डाळ मिक्सरमध्ये एकदम बारीक अशी वाटून झाली आहे. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या पिठामध्ये एक टेबलस्पून लाल सुक्या मिरच्या व लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये एक टीस्पून जिरे, चवीपुरते मीठ टाकून घेऊ. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली हिरवीगार ताजी कोथिंबीर कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्या मसूरच्या डाळीच्या डोशांसाठी लागणारे पीठ बनवून तयार आहे. आता आपण लगेच याचे डोसे बनवण्यास घेऊ. डोसा बनवण्यासाठी येथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. तवा चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यावर आपण बनवून घेतलेले डाळीचे पीठ टाकून घेणार आहोत. आता आपला हा डोसा चांगल्या प्रकारे आपण पसरवून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आपला डोसा चांगल्या प्रकारे पसरवून झाल्यानंतर आता आपण या डोशाच्या चारही बाजूने तेल सोडून घेणार आहोत. डोशाच्या चारही बाजूने तेल सोडून झाल्यानंतर आता आपण या डोशाला दोन मिनिटं चांगल्या प्रकारे एका बाजूने भाजून घेणार आहोत. दोन मिनिटांनंतर आता आपण डोसा पलटी करून घेऊ.
तुम्ही पाहू शकतात आता आपल्या डोशाला छान असा लालसर रंग आला आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत हा डोसा भाजून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी मसूरच्या डाळीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. दोन मिनिटांनंतर आता आपण हा डोसा पलटी करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपला डोसा दोन्ही बाजूने छान प्रकारे भाजला गेला आहे. आता आपण हा डोसा काढून घेऊ. गरमागरम असा मसूरच्या डाळीचा डोसा बनवून तयार आहे. झटपट होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.